सांस्कृतिक सेल हा जिल्ह्यातला तसा महत्वाचा सेल आहे, पण फारसं तिकडे लक्ष कुणाचं गेलं नाही. देवराजदादांनी मला सांगितलं की तुम्ही सदस्य संख्या वाढवा आणि असे सदस्य करा की जे लिहिणारे असले पाहिजेत, कलेच्या क्षेत्रातले असले पाहिजेत आणि ते इतर पक्षाचे नसावेत एवढंच क्रायटेरिया ठेवा म्हटले. त्यामुळे अनेक पत्रकार, अनेक कवी, अनेक लेखक जिल्ह्यातले मी आपल्या संघटनेला जोडून घेतले आणि मी त्यांना असं सांगितलं की तुमच्या जगण्यातले काय प्रश्न आहेत, तुमच्या काय अडचणी आहेत, तुम्हाला कोणत्या समस्या आहेत, शिक्षणाचे काय प्रश्न आहेत, हे सगळे प्रश्न आपण मिटिंगला येताना घेऊन यायचे आणि ते आपण जिल्हा अध्यक्षांच्याकडे देऊन त्यांच्या मार्फत आपण ते सोडवून घ्यायचे. आमच्या 4-5 मिटिंग झाल्या. या सगळ्या मिटिंगमधून वेगवेगळे जे प्रश्न आले ते आम्ही देवराजदादांकडे दिले. देवराजदादांनी ते योग्य ठिकाणी पोहोचवले. सांगण्याचं प्रयोजन असं की कार्यकर्ता अधिक चांगला घडण्यासाठी अनेक पक्षांमध्ये वाचनाची एक चळवळ साहेब चालवली जाते, अत्यंत जाणीवपूर्वक वक्ते घडवले जातात. म्हणून वाचनाची एक प्रक्रिया जर आपल्याकडे झाली, एखादा पक्ष, एखादी संघटना, एखादा देश, एखादं स्वातंत्र्य कसं मिळतं याचं भान आपल्याला यायचं असेल तर आपल्याला तळागाळापर्यंतच्या लोकांचा अंदाज आला पाहिजे. म्हणजे मला नेहमी काही ओळी आठवतात अशा की ते लोक होते वेगळे गर्दीत जे गेले पुढे. सुरेश भटांनी म्हटलंय, ते लोक होते वेगळे गर्दीत जे गेले पुढे, मी मात्र थांबून पाहिले मागे किती जण राहिले. म्हणजे राजाराम बापूंच्या सारखी अशी माणसं होती म्हणून एक सामाजिक रचना राज्यभर निर्माण झाली. जो विचार घेऊन जयंत पाटील साहेब काम करत आहेत. मी हे यासाठी सांगतो की कलावंतांच्या प्रश्नाकडे साहेबांचं लक्ष खूप असतं. जेव्हा कोरोनाचा काळ आला त्या काळामध्ये जवळपास 2 महिने आविष्कारच्या वतीनं आम्हाला लोकांना, कलावंतांना सांभाळण्याच्या सूचना साहेबांनी केल्या आणि तोच पॅटर्न आम्ही आता जिल्ह्यामध्ये राबवत आहोत. सांगायचा हेतू असा की या राज्यातला कलावंत जो लिहिणार आहे, जो बोलणार आहे, जो गाणार आहे, तो जर उद्या पेटून उठला आणि त्याने जर मान्य केली तर राज्यभर राष्ट्रवादीचं अत्यंत चांगलं वातावरण व्हायला वेळ लागणार नाही. म्हणून अशा कलावंतांना बळ देण्याचा प्रयत्न आदरणीय देवराज दादा आम्हाला बरोबर घेऊन करतात, ही मला खूप महत्वाची गोष्ट वाटते. मला बोलण्याची संधी दिली याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वक्ता सेलचे अध्यक्ष आहेत का? वक्ता सेलचे बोलणं झालं.
माझं नाव अभिजित हारगे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचा मी मिरज शहराचा अध्यक्ष आहे. गेली 5 वर्षापासून मी पक्षाचा अध्यक्ष आहे. आम्ही मिरज शहरामध्ये जयंत पाटील साहेबांच्या वाढदिवसानिमित्त प्रत्येक वर्षी लहान मुलांचं आरोग्य तपासणीचं साहेब आम्ही शिबिर घेतोय. त्या शिबिरामध्ये 1 दिवसाच्या बाळापासून ते 18 वर्षाच्या लहान मुलांच्या पर्यंत त्याचे